प्लांट्स करावेत की नाही? नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर rohan virani. सत्तर वर्षांचा अनुभव आहे. मी नियमित इम्प्लांट्स करतो आणि बेजल इम्प्लांट्स देखील करतो. मी इतर दंतचिकित्सकांना इम्प्लांट्स शिकवतो. त्यामुळे जर तुम्ही दंत इम्प्लांट करणार असाल आणि विचार करत असाल की पारंपरिक करावे की बेजल, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अनेक पेशंट्स माझ्याकडे येतात कारण काही डॉक्टर त्यांना सांगतात की नाही करावे. पहिला प्रश्न आहे की डॉक्टर तुम्हाला काय सांगत आहेत? त्यांनी विचारावे की तुम्ही किती बेजल इम्प्लांट्स केले आहेत. माझा उद्देश आहे की तुम्हाला परिस्थिती स्पष्टपणे सांगावी जेणेकरून तुम्ही स्वतः समजू शकाल, कारण लाखो पेशंट्सनी बेजल इम्प्लांट्स केलेले नाहीत. भारतात बेजल इम्प्लांट्स कमी आहेत, पण जगभरात, कारण हे इम्प्लांट्स युरोपियन देशांमध्ये अधिकाधिक बनवले जात आहेत. आता स्वतः विचार करा की स्वित्झर्लंडसारखा देश, जो आपल्यापेक्षा दहा पट पुढे आहे, असे इम्प्लांट्स बनवत आहे का ते तुमच्यासाठी योग्य आहेत? यासोबतच बेजल इम्प्लांट्ससाठी कोणत्याही प्रकारच्या हाडांच्या ग्राफ्टिंगची आवश्यकता नाही. सायनस लिफ्ट किंवा अतिरिक्त शस्त्रक्रिया नाही. बहुतेक पेशंट्स चार ते पाच दिवसांत पूर्ण सेट मिळवू शकतात. काटण्याशिवाय, टाके न लावता तुम्ही पाच ते सहा दिवसांत पूर्ण सेट मिळवू शकता. नियमित आणि पारंपरिक इम्प्लांट्समध्ये तीच प्रक्रिया तीन महिने, सहा महिने, सात महिने चालते. त्यामुळे आता तुम्ही विचार करत राहाल, जर हा बेजल इम्प्लांट इतका चांगला असेल तर अनेक डॉक्टर त्याची शिफारस का करत नाहीत? मित्रांनो, याचे साधे कारण आहे की हे खूप तांत्रिक, संवेदनशील आणि जटिल आहे. साध्या भाषेत सांगायचे तर हे सर्व बसची गोष्ट नाही, त्यामुळे हे खूप सोपे होते. जर हे माझी चूक नसेल तर पेशंट्स हे करत नाहीत आणि पेशंट्स प्रभावित होतात. दीर्घकाळासाठी आणि नियमित इम्प्लांट्स घेतल्यानंतर पश्चाताप करतात, कारण अनेक शस्त्रक्रिया आवश्यक असतात, अनेक भेटी आणि फॉलो अप्स आवश्यक असतात. बेजल इम्प्लांट्स आठ, दहा आणि बारा वर्षांसाठी उपलब्ध आहेत. त्यामुळे आता असे समजू नका की बेजल इम्प्लांट्स दीर्घकाळ टिकत नाहीत. हे एक कारण आहे का? अनेक पेशंट्स आहेत ज्यांना मधुमेह आणि हाडांची हानी आहे. हे इम्प्लांट्स त्यांच्यासाठी उपयुक्त ठरू शकतात. म्हणून तुम्हाला वाटते की इम्प्लांट्स किती मजबूत आहेत. तथापि जर तुम्हाला कोणत्याही कारणास्तव तुमचे इम्प्लांट करायचे नसेल तर तुम्ही अशा डॉक्टरकडे जा जो पारंपरिक इम्प्लांट्स आणि बेजल इम्प्लांट्स दोन्ही करतो, जेणेकरून ते तुम्हाला एक खुली आणि पारदर्शक मते देऊ शकतील. असे नाही की मी जे काही पेशंट्स म्हणून माझ्याकडे येतात ते केले आहे. त्यामुळे मित्रांनो, मी तुम्हाला जे काही सांगितले आहे ते खूप खुलेपणाने व्यक्त केले आहे. मला आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला खूप कामी येईल. जर तुम्ही दंत इम्प्लांट्सशी संबंधित असाल तर तुम्हाला कोणत्याही चौकशीची गरज नाही. तुम्ही आमच्याकडे येऊ शकता. पण जर तुम्हाला आमच्याकडे यायचे असेल तर मी तुम्हाला सांगतो की आमच्याकडे दोन हजार चौरस फूट सहा कारसह बारा विशेषज्ञ असलेले दंत क्लिनिक आहे. सत्तर वर्षांचा अनुभव आहे. आम्ही पारंपरिक इम्प्लांट्स करतो, आम्ही बेजल देखील करतो.
इतर डॉक्टरांना प्रशिक्षण देतो. त्यामुळे जर तुम्हाला कोणत्याही अनुभवी डॉक्टरचे मत हवे असेल दंत इम्प्लांट्सशी संबंधित, तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका किंवा आमच्या नंबरवर संपर्क करा आणि मी तुमच्या प्रकरणाशी संबंधित पारदर्शकतेसाठी जे काही सर्वोत्तम आहे ते शोधण्याचा प्रयत्न करेन. जर आम्ही ते चर्चा करू शकलो तर मला आशा आहे की हा व्हिडिओ देखील आमच्या कुटुंबात, मित्रांमध्ये पोहोचेल आणि जर तुम्हाला कोणत्याही इम्प्लांटेशनशी संबंधित चौकशी असेल तर आमच्या नंबरवर संपर्क साधा आणि पुढच्या वेळी धन्यवाद.